माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जमीन विक्रीचा व्यवहार रद्द करून पैसे परत दे म्हणत धाराशिवमधील कोंडीराम गंगाराम कांबळे, राजाराम वाघमारे, श्यामल वाघमारे व अन्य दोघांनी मिळून विश्वनाथ स्वामी यांचे अपहरण केले. बार्शी रोडवरील हातलादेवी डोंगर येथे नेऊन शिवीगाळ मारहाण करून दुखापत केली. जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या फिर्यादमध्ये वीरप्रसाद विश्वनाथ स्वामी, राहणार कन्नीनगर, दहिटणे, solapur यांनी जोडभावीपेठ पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी त्याबाबत दोघांना ताब्यात घेऊन त्यांना नोटीस बजावली आहे. संशयित आरोपींनी अक्कलकोटमधील स्वामी यांची तीन एकर जमीन सुमारे साडेबारा लाख रुपयाला विकत घेतली होती. जमिनीच्या खरेदीनंतर खरेदी दस्ता तलाठी कार्यालयाकडे नोंद करण्यासाठी सुपूर्द करण्यात आला होता. त्यामुळे जमिनीची खरेदी करूनही नोंद लागलेली नव्हती. वादातील जमीन आम्हाला नको, तुमची जमीन परत घ्या आणि आम्हाला आमचे पैसे परत द्या अशी संशयित आरोपींची मागणी होती. पण स्वामी यांनी त्यासाठी नकार दिला होता. यातून संशयित आरोपींनी सायंकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत सुमारास तामलवाडी येथील समाधान हॉटेलमधून पांढऱ्या रंगाच्या कारमधून एम एच पंचवीस बी ए अठ्ठ्याहत्तर बारा यामधून अपहरण केले. तेथून त्यांनी विश्वनाथ स्वामी यांना धाराशिव जिल्ह्यातील बार्शी रोडवरील हातलादेवी डोंगराजवळ नेले. त्या ठिकाणी मारहाण केली व जमिनीचा व्यवहार रद्द करण्यावरून जीवे मारण्याची धमकी देखील दिली. पोलिसांमध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी श्यामल वाघमारे व कोंडीराम कांबळे या दोघांना शोधून पोलीस ठाण्यात आणले. गुन्ह्यातील कलमानुसार शिक्षा कमी आल्याने त्या दोघांना नोटीस देऊन पोलिसांनी सोडून दिले. उर्वरित संशयित आरोपींचा शोध सुरू असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल जगताप करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.